शिवशाही बस अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पिपरी येथील लांजेवार कुटुंबियांना खासदार डॉक्टर पडोळे यांनी सांत्वन भेट दिली. भंडारावरून गोंदियाकडे जाणाऱ्या भंडारा आगाराच्या शिवशाही बसचा भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला दुपारी एक वाजता दरम्यान उघडकीस आली. शिवशाही बस अपघातात एकूण अकरा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात भंडारा तालुक्यातील पिपरी येथील मंगला राजेश लांजेवार आणि राजेश देवराम लांजेवार या दाम्पत्याचा मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्या भंडारा तालुक्यातील मौजा पिपरी येथील लांजेवार यांच्या घरी जाऊन दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हा परिषद सदस्य प्रेम वनवे, भाऊ कातोरे, सरपंच देविदास ठवकर, पवन वंजारी, योगेश रोडगे यांनी सांत्वन भेट दिली. यावेळी खासदारांनी लांजेवार कुटुंबियांचे सांत्वन केले.